नऊ सप्टेंबर रोजी गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता निवासी नायब तहसीलदार देवानंद धबाले हे कार्यालयीन वेळेमध्ये तालुक्यातील इत्तमगाव येथे दौऱ्यावर असल्याची माहिती प्रभारी तहसीलदार नंदकिशोर घोडेस्वार यांनी दिली. त्याचवेळेस कार्यालयामध्ये शासकीय कामासाठी लागणाऱ्या कागदपत्रांसाठी असंख्य नागरिक व विद्यार्थी नायब तहसीलदार यांच्या दालनासमोर ताटकळत उभे होते. मात्र निवासी नायब तहसीलदार हे कार्यालयात हजर झाले नाही. त्याचवेळेस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव हे तहसील कार्यालयामध्ये काही कामानिमित्त गेले असता त्यांना सुद्धा ते आढळून न आल्याने त्यांनी माहिती घेतली. दौऱ्यावर असल्याची माहिती मिळाली असता त्याचवेळेस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव सुशील बेले यांनी निवासी नायब तहसीलदार यांचा शोध घेतला. सदर निवासी नायब तहसीलदार बेनोडा मार्गावरील बॉबी बारमध्ये मद्यप्राशन व मट-, व मटणावर मनसोक्त ताव मारत असल्याचे चित्र दिसून आले. दुपारी दोन ते दुपारी पाच वाजेपर्यंत ते ह्याच बारमध्ये बसून होते. ह्यावेळी सुशील बेले यांनी नायब तहसीलदार यांना विचारणा केली असता नायब तहसीलदारांनी तेथून पळ काढला व मागील दरवाजाने तहसीलदारांच्या दालनामध्ये जाऊन बसले. यावेळी त्यांनी दालनाचे दार आतून बंद केले होते. त्यावेळेस दालनासमोर आम आदमी पार्टीचे सचिन आंजीकर, वंचित बहुजन आघाडीचे सुशील बेले, ब्रिक्स मानवाधिकार संघटनेचे भोंगाडे यांनी संबंधित घडलेल्या प्रकरणाची वैद्यकीय तपासणी करण्याची मागणी लावून धरली. त्यावेळी तहसीलदारांनी वरिष्ठ मोर्शी उपविभागीय अधिकारी यांना सदर प्रकरणाची माहिती भ्रमणध्वनीवरून दिली व निवासी नायब तहसीलदार देवानंद धबाले यांची वैद्यकीय चाचणी करण्यास सांगितले, परंतु त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली. ह्यावेळी प्रकरणावरती चौकशी करून कारवाई करणार असल्याचे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार हिंगोले यांनी सांगितले.
माझी एकशे पंचावन्नची केस आहे सातबाऱ्यामध्ये. माझं तीन महिने झाले
हां, समोर.
आणि आता पंधरा दिवसामध्ये मी आठ सात ते आठ चक्रा मारल्या, पण तरी मी पावणे बारा बारा वाजतापासून मी इथे हजर आहे, पण माझं काम झालेलं नाही.
हो,
आम्ही वाट पाहून राहिलो.
धबाले साहेबांनी बारा वाजता काय
धबाले साहेब बारा वाजतापासून
बारा वाजतापासून नाही का? हो का? संबंधित बाकीच्या अधिकाऱ्यांना विचारलं का तुम्ही कुठे गेले म्हणून?
विचारलं, त्यांनी उत्तम गावाला गेले आहे रस्त्याच्या प्रकरणात.
रस्त्याच्या भानगडीत, शेताच्या रस्त्याच्या भानगडीत
हं. कोण कोण गेला म्हणून त्यांच्यासोबत?
गेले साहेब.
कोणी सांगितलं तुम्हाला इत्तमगावला गेलाय म्हणून?
गावंडे गावंडे साहेब, अड- माझी अडचण आहे एकशे पंचावन्न केस सात बारा चुकीची दुरुस्ती.
गावंडे साहेबांनी सांगितलं. हं.
मी केस कंप्लीट करून दिली गावंडे बाबूकडे, म्हणजे फेरफारची नक्कल सुद्धा.
हं. हं. हं.
आणि मला आज बोलावलं अकरा वाजता.
हं.
मी जेव्हा बारा वाजता आलो तर बारा वाजतापासून डबाले साहेब हजर नाही. आणि ते म्हणतात का, गावंडे बाबू साहेब म्हणतात की पक्षकार समोर असल्याशिवाय डबाले साहेब सही करत नाही.
हं.
आधी केस पूर्ण कंप्लीट असल्यावर आधी सा- म्हणजे पक्षकार नसताना सह्या होत होत्या, तलाठ्याकडे अहवाल पाठवत होते.
तलाठ्याकडे पाठवलं.
आज पक्षकाराला हजर राहायला लावते आणि पक्षकार सतत पाच दिवस, आठ दिवस, तीन दिवस राहून सुद्धा डबाले साहेब सही करत नाही, हजर राहत नाही तहसीलला. आज बारा वाजतापासून तर डबाले साहेब गायब आहे आणि आम्ही बारा वाजतापासून का साडेपाच वाजेपर्यंत बसलेलो आहोत. आज आता आतापर्यंत सुद्धा डबाले साहेब इथे नाही आहे. याच्यावर तुम्ही शासकीय अधिकाऱ्यावर काय कारवाई करायची आहे, योग्य ती करावी, कास्तकारांचा त्रास दूर करावा अशी माझी हात जोडून नम्र विनंती.
पाच तास झाले.
रुपेश पांडे, विदर्भ न्यूज, वरुड.